एक मजबूत आणि कणखर स्त्री नेमकी कशी असते? तिच्या काही या गुप्त 7 सवयी असतात ज्या प्रत्येक स्त्रीला माहीत असायला हव्या असं मला वाटतं. प्रत्येक जण एका कणखर स्त्रीला पाहून म्हणतो, वा, किती आत्मविश्वासाने भरलेली आहे ही, किती स्वतंत्र आहे ना. पण कदाचित कोणाला हे माहीत नसतं की त्या हास्यामागे किती अश्रू दडलेले आहेत, त्या मजबूतीमागे किती वेदना लपलेल्या आहेत. ती दररोज स्वतःला सावरते, तुटूनही हसते. मजबूत स्त्रिया काही अलौकिक नसतात बरं का, त्याही आपल्यासारख्याच असतात. फरक फक्त इतकाच असतो की त्यांनी परिस्थितीलाच आपलं बळ बनवलेलं असतं. जर तुम्हालाही अशीच महिला व्हायचं असेल जिला कोणतंही वादळ अजिबात हलवू शकणार नाही, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, नक्की ऐका. आपण अशा काही 7 अदृश्य सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या प्रत्येक मजबूत स्त्रीने तिच्या अंगीकारल्या असतात आणि ज्याबद्दल कदाचित ती स्वतःही कोणाला सांगू शकत नाही. चला तर मग आज सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. ती एक प्रत्येक स्त्री गोष्ट कोणतीही मनावर घेत नाही. एक मजबूत महिला जाणते की जग न्यायनिवाड्याने भरलेले आहे. लोक तिच्या कपड्यांपासून ते तिच्या निवडींपर्यंत प्रत्येक गोष्टीवर आपलं मत देतील, पण ती प्रत्येक टिप्पणीला आपल्या आत्मविश्वासाने मूल्याने जोडून बघत नाही. तिला माहीत आहे की जर तिने प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया दिली तर ती स्वतःलाच कमजोर करेल. ती हे समजून गेली आहे की शांतता कधी कधी सर्वात मोठं उत्तर असतं. प्रत्येक गोष्टीला उत्तर देणं आवश्यक नसतं आणि प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेणंही गरजेचं नसतं. ती निवड ऐकते, ते गोष्ट तिला सुधारण्यास मदत करते, ती स्वीकारते, बाकीचे हवेत उडून गेले. तिला हेही माहीत आहे की अनेकदा लोक आपली असुरक्षितता इतरांच्या टीकेमध्ये लपवतात. त्यामुळे जेव्हा कोणी तिला कमी लेखण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती आतून हसते, कारण तिला माहीत असतं की इतरांचे विचार तिची ओळख ठरवत नाहीत आणि हीच विचारसरणी तिला तुटू देत नाही बरं का, उलट दररोज अधिक मजबूत बनवते. तुम्हीही कधी कोणाच्या नकारात्मकतेला दुर्लक्षित करून पुढे जाण्याचा निर्णय घेतला असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. ती स्वतःला कमी लेखत नाही. कणखर स्त्री आपल्या दोषांना साजरे करते. कोणी तिच्या रंगावर टीका करो व तिच्या दिसण्यावर, ती या सर्व गोष्टींना स्वतःवर हावी होऊ देत नाही. तिला माहीत आहे की कोणाचं सौंदर्य मानकांना पूर्ण करण्यासाठी आलेलं नाही. तिचं मूल्य तिच्या त्वचेतून नाही तर तिच्या आत्म्यातून येतं. ती इतरांशी तुलना करत नाही. तिला तिच्या अद्वितीयतेचा अभिमान असतो. तिला माहीत आहे की प्रत्येक जण सारखा नसतो आणि वेगळं असणंही खरं सौंदर्य आहे बरं का. तिने हेही शिकलेलं आहे की जगाचे टोमणे कधी थांबणारच नाहीत, पण जर तिने स्वतःला कमी मानलं तर ती खरोखर हळून किंवा हरून जाईल. त्यामुळे ती स्वतःची सर्वात मोठी समर्थक असते. जेव्हा लोक तिला कमी लेखतात तेव्हा ती आतून अजबूत मजबूत होते, कारण तिला माहीत आहे की तिला सिद्ध करण्यासाठी काहीही नाही, फक्त जगण्यासाठी संपूर्ण जग आहे. तुम्हीही दररोज स्वतःला थोडे अधिक स्वीकारत असाल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. ती इतरांकडून नाही, स्वतःकडून अपेक्षा ठेवते. अपेक्षा तोडतात आणि मजबूत महिला हे चांगले जाणते की तिने आपल्या आयुष्यात असे लोक पाहिले आहेत ज्यांनी वचने दिली पण ती पाळली नाहीत.
त्यामुळे आता ती इतरांपेक्षा स्वतःकडून अधिक अपेक्षा ठेवते. तिला माहीत आहे की जर काही पाहिजे असेल तर स्वतःलाच उठावं लागेल. ती आपल्या समस्यांवर उपाय इतरांकडून मागत नाही, स्वतःच शोधते. ती स्वतःला प्रश्न विचारते, स्वतःला उत्तरे देते आणि पुढे जाते. ती आपल्या लक्ष्यांकडे स्वतः जबाबदार असते. कोणाच्या आधारावर स्वप्न बघत नाही आणि ना कोणाच्या परवानगीने ती पूर्ण देखील करत नाही. ती स्वतःसाठी उभी राहते आणि हीच तर सवय तिला अजिंक्य बनवते. तुम्हीही स्वतःला तुमचा स्वतःचा आधार मोठा आधार बनवला असेल कधी तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. ती आपलं म्हणणं स्पष्टपणे मांडते. आधी तीही समाजाची चांगली मुलगी बनण्याच्या प्रयत्नात शांत राहायची, पण आता नाही. तिने समजून घेतलं आहे की आपला आवाज दाबणं स्वतःशीच बेईमानी आहे. आता तर तिला काही पसंत नसेल तर ती स्पष्टपणे सांगते. जर कोणी तिच्या मर्यादा ओलांडत असेल तर ती शांत राहत नाही, स्पष्टपणे विरोध करते. तिला माहीत आहे की नाही म्हणणं कोणताही गुन्हा नाही, उलट हे आत्मसन्मानाचंच एक प्रतीक आहे. आणि आता ती आपल्या गरजा आणि भावना उघडपणे व्यक्त करते, कोणत्याही अपराधी भावनेविना. तिच्या आवाजात एक ताकद असते, कारण तो हृदयातून येतो. तो अलोकप्रिय मत ठेवा वा अस्वस्थ सत्य सांगो. आता ती आपली गोष्ट स्पष्टपणे मांडू शकते. तुम्हीही तुमचा आवाज दाबणं सोडलं असेल तर मला नक्की कळवा. तुम्हीही त्यामधील स्त्री असाल तर मला नक्कीच आवडेल. ती एकटं राहायला शिकली आहे. कणखर स्त्रीला कोणाच्याही सततच्या सोबतीची गरज नसते. तिने एकटं चालायला शिकलं आहे आणि हाच तिचा विशेष गुण असतो बरं का. तिला माहीत आहे की एकटेपणा आणि एकांत यात खूप फरक असतो. जेव्हा जग साथ सोडतं तेव्हाही ती स्वतःसोबत उभी राहते. जेव्हा ती एकटी असते तेव्हा ती रिक्त नसते, ती स्वतःशी जोडलेली असते. त्या एकांतात ती स्वतःला बरं करते, आपल्या ध्येयांवर स्पष्टता आणते आणि आपल्या आतला आवाज ऐकते. तिला हेही माहीत आहे की एकटं राहणं ही कमजोरी नाही, तर सर्वात मोठी ताकद असते. जेव्हा तुमच्याकडे स्वतःची साथ असते तेव्हा तुम्ही कोणावरही अवलंबून नसता आणि हीच स्वतंत्रता तिला निर्भय बनवते. तिची ओळख कोणत्याही नात्यातून, कोणत्याही नामावलीतून किंवा कोणत्याही उपनामातून बघत नाही. ती स्वतःच स्वतःसाठी सर्वात मोठी ओळख असते. तिला कोणत्याही पुष्टीकरणाची गरज नसते, कारण ती स्वतःच आपली सर्वात मोठी समर्थक असते. जर कोणी तिला सोडून गेलं तरी ती तुटत नाही, उलट अधिक फुलून येते, कारण तिने एकटं राहणं नाही तर एकटं जगणं आणि आनंद राहणं शिकलेलं असतं, कोणत्याही पश्चातापाविना. तुम्ही एकटे राहून स्वतःला विकसित करत असाल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा बरं का. ती आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवते. भावना प्रत्येक माणसाजवळ असतात, पण कणखर स्त्री त्यांना चालवते, स्वतः त्यांच्या मागे धावत नाही. जेव्हा कोणी तिला दुखावतो तेव्हा ती सर्वात आधी स्वतःला शांत करते. ती आवेगी निर्णयांपासून वाचते. जेव्हा कोणी तिची खिल्ली उडवतोय ती उलटून उत्तर देत नाही. ती आपली ऊर्जा योग्य ठिकाणी वापरते. तिने स्वतःला भावनिकदृष्ट्या परिपक्व बनवलेले असतं. तिला माहीत आहे की परिस्थिती आपल्या नियंत्रणात नसते, पण आपल्या प्रतिक्रिया नक्कीच असतात आणि याच प्रतिक्रियेत लपलेली असते आपली खरी ताकद.
ती आपला राग, दुःख आणि निराशा समजते, त्यांना व्यक्त करण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत देखील निवडते. हेच आत्मजागरूकता तिला एक संतुलित व्यक्ती बनवते. स्टोइसिझम तिला शिकवते की आपल्या आत शांतता राखणे हीच खरी विजय आहे. आणि जेव्हा लोक तिची शांत ऊर्जा पाहतात तेव्हा ते केवळ प्रभावित होत नाहीत, तर ते प्रेरित देखील होतात. तुम्हीही भावनिक नियंत्रण शिकला असाल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. पहा, ती दररोज स्वतःला निवडते. कणखर स्त्री असणं ही एक काही एक वेळची गोष्ट नसते, हा एक दैनंदिन निर्णय आहे. ती दररोज सकाळी उठून स्वतःला म्हणते, मी स्वतःसाठी जगायला तयार आहे. मी माझ्या स्वतःसाठी, माझ्या आत्मसन्मानासाठी जगण्यासाठी, जो काही माझा दिवस आहे तो मार्गी लावण्यासाठी तयार आहे. मला जगाकडे पाहायचं नाही, मला इतरांकडे लक्ष द्यायचं नाही, कोण काय बोलतं या गोष्टींनी मला काहीही फरक पडत नाही. मला माझ्या स्वतःच्या आरोग्यासाठी, मला माझ्या स्वतःच्या आत्मसन्मानासाठी जगण्यासाठी प्रेरित व्हायचं आहे. त्यासाठी मला माझ्या मताचा, माझ्या मनाचा, माझ्या इच्छेचा विचार करून पुढे जायचं आहे. अशा काही गोष्टी जीवनामध्ये मला करायच्या आहेत ज्याने मी स्वतःच स्वतःला आनंदी ठेवू शकेल. अशी ही मजबूत स्त्री स्वतःसाठी जगायला लागते. ती दररोज सकाळी उठून स्वतःला म्हणते, मी स्वतःला सोडणार नाही. जेव्हा जग तिला थकवतं, जेव्हा तिच्या मेहनतीचं कोणतंही श्रेय तिला मिळत नाही, तेव्हाही ती स्वतःला प्रेरितच करते. जेव्हा लोक तिला मागे सोडून जातात, ती पुढे जाण्याचा मार्ग स्वतःच बनवते. तिला माहीत आहे की आत्मप्रेम आणि आत्मसन्मान हे काही स्वार्थ नाही, तर जगण्यासाठीची अट आहे. ती कोणत्याही अपराधी भावनेविना स्वतःसाठी उभी राहते, कारण तिला माहीत आहे की जर ती स्वतःची नसेल तर दुसरं कोणीही तिचं नसेल. ती स्वतःला न्याय देत नाही. जर एखाद्या दिवशी ती थकली, रडली किंवा थांबली तरी ती स्वतःला आलिंगन देते. तिच्यासाठी प्रगतीचा अर्थ परिपूर्णता नाही, तर सातत्य आहे. दररोज परिस्थिती कशीही असो, ती स्वतःशी एक वचन पाळते, मी स्वतःसाठी लढेल, स्वतःसाठी उभी राहील आणि स्वतःसाठी जगेल. आणि हीच तर दैनंदिन बांधिलकी तिला सर्वात मोठं बनवते. हीच सवय तिला दररोज अधिक सुंदर आणि अधिक मजबूत बनवते. तुम्हीही दररोज स्वतःला निवडण्याचं वचन स्वतःला देत असाल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये कळवा बरं का. आता तुम्हाला समजलं असेल की एक मजबूत स्त्री बनण्यासाठी भव्य शब्दांची किंवा दांभिकतेची गरज नसते. गरज असते एका कणखर मानसिकतेची. तो माइंडसेट जो दररोज स्वतःला निवडतो, जो वेदनेतून शिकतो आणि जो जगाच्या गोंधळात स्वतःला आवाज ऐकतो. मजबूत महिला बनण्याचा अर्थ असा नाही की तुम्ही कधी तुटत नाही. याचा अर्थ असा आहे तुम्ही प्रत्येक वेळी स्वतःला जोडायला शिकता. प्रत्येक वेळी जेव्हा कोणी तुम्हाला कमी लेखतं तेव्हा तुम्ही स्वतःला अधिक सक्षम बनवता. जेव्हा परिस्थिती कठीण असते तेव्हा तुम्ही आपल्या आतल्या ताकदीला जागृत करता. मजबूत महिला ती असते जी जगाच्या म्हणण्यावर नाही तर आपल्या मनाचं ऐकून निर्णय घेते. ती आपल्या अपयशांबद्दल अजिबात लज्जित होत नसते, ती त्यातून अधिक शिकते.
ती इतरांना आनंदी ठेवण्यासाठी स्वतःला कधीही बदलत नाही. उलट स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी ती काही मर्यादा ठरवते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिला माहीत आहे की तिचं मूल्य कोणत्याही नात्यातून किंवा कोणत्याही स्थितीमधून किंवा कोणत्याही मताने ठरत नाही. तिचं मूल्य ती स्वतःच ठरवते. जर तुम्हालाही अशी कणखर महिला व्हायला आवडत असेल तर अशा काही या सवयी आहेत त्या आजपासूनच अंमलात आणायला सुरुवात करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, तुमच्या बहिणी, मैत्रिणी किंवा इतर मुलींसोबत नक्की तुम्ही शेअर करू शकता. हे ऐकण्याची गरज मला तरी असं वाटतं प्रत्येक स्वाभिमानी आणि आत्मसन्मानाची लढाई लढणाऱ्या स्त्रीसाठी आवश्यक आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला जर नवीन असाल तर THOUGHTS या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हाच अशा नवीन सकारात्मक विचारांना घेऊन लवकरच आपण भेटणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.